लोणार नगर परिषदेवर ठाकरे सेनेचा भगवा फडकणार आमदार सिद्धार्थ खरात बातमी लोणार नगर परिषदेवर ठाकरे सेनेचा भगवा फडकवा असे आवाहन भेकर लोणार विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी लोणार शहराच्या मतदारांना करून सत्ता ठाकरे सेनेचीच येणार असा विश्वास व्यक्त केला विस्तृत बातमी अशी की लोणार नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीसोबत लढावे व नगराध्यक्षांची जागा ठाकरे सेने सोडण्यात यावी याकरिता काँग्रेससोबत सर्वतोपरी चर्चा करण्यात आली परंतु यातून काही फलित न निघाल्याने शेवटी लोणारमध्ये ठाकरे सेना स्वबळावर लढून शिवसेना उघाटाची नगराध्यक्षपदाची उमेदवार डॉक्टर रंजना गोपाल बचिरे यांचा उमेदवारी अर्ज व दहा प्रभागात वीस नगरसेवकांचे नामांकन भरून एबी फॉर्मसोबत लावण्यात आले याप्रसंगी माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की लोणार शहराच्या पिण्याच्या पाण्याची समस्या दूर करून दररोज नळाला पाणी देऊ सांडपाण्याची समस्या स्वच्छतेची समस्या विजेची समस्या सोडवण्यासाठी व नगरपरिषदेच्या शाळेचे आधुनिकीकरण करून चांगले शिक्षण गोरगरिबांच्या मुलांना मिळवून द्यायचे आहे यासाठी लागणारा वाटेल तेवढा निधी मी शासनाकडून आणून देईन परंतु त्याकरिता येणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीत उच्च शिक्षित व लोणारच्या सर्व समस्यांची जाण असलेल्या आंदोलक डॉ गोपाल बच्छिरे यांच्या सुविद्यपत्नी व ठाकरे सेनेच्या उमेदवार डॉ रंजना गोपाल बचिरे व वीस नगरसेवक पदाचे उमेदवार यांना बहुमताने निवडून घ्यावे असे आवाहन मेहकर लोणार विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी लोणार शहराच्या सुजाण मतदारांना केले आहे या प्रसंगी ठाकरे सेनेचे जिल्हा संघटक डॉ गोपाल बचिरे तालुका प्रमुख राजूभाऊ बुतवत शहर प्रमुख गजानन जाधव ज्येष्ठ शिवसैनिक सुदन आंबोरे यांच्यासह सर्व उमेदवार व मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते कायदा लाईव्ह बातमीसाठी लोणार प्रतिनिधी खान पठाण संपादक सौदागर मोहम्मद रफी ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी क्लिक करा लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका काँग्रेस समवेत आघाडी करण्याचा शेवटपर्यंत मी स्वतः प्रयत्न केलेला आहे जिल्हा महाविकास आघाडीच्या नेत्यांना अर्जवे केली काल संध्याकाळी सुद्धा विनंती केली सन्मानपूर्वक आमच्या मेकर आणि लोणारमध्ये जर महाविकास आघाडी झाली तर आपण सोबत राहू परंतु काँग्रेस पक्षाने आमची भूमिका जी आहे ती स्वीकारली नाही आणि त्यांनी आम्हाला मला स्वतःला आमदारांनासुद्धा प्रतिसाद दिला नाही आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा सज्ज झालेला आहे रंजना गोपाळ बछिरे या आमच्या नगराध्यक्ष लोणार या पदासाठी उमेदवार आहेत त्यांचा अर्ज आता आम्ही भरलेला आहे आणि आजपासून आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष नगर परिषद लोणारसाठी सज्ज झालेला आहे आमचे वीसच्या वीसही उमेदवारांनी अर्ज सादर केलेले आहेत वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष आता ही जी फौज आहे ती रणांगणात उतरलेली आहे या मेकार नमी साथी। मेकर शहराचं जे काही नवीन इतिहास घडवण्यासाठी मेकर आम्ही स्वतंत्र लढतोय लोणार शहराचा चे बदलण्यासाठी या लोणार शहरावर झालेला अन्याय आतापर्यंत तो नष्ट करण्यासाठी आणि या लोणार शहरावरती ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत जे काही मागासलेपणाचे शिक्के मारले आणि त्याच्यामधून परावृत्त केलं नाही बरेचसे प्रश्न आहेत दादा मी या ठिकाणी बोलणार नाही या सगळ्या प्रश्नांना घेऊन आम्ही तुमच्या समोर देतोय पाणी प्रश्न नाले सफाई स्वच्छता लोणार पर्यटन सरोवर आपली पाण्याची धार हे सगळे विषय सोडवण्यासाठी आमदार सिद्धार्थ खरात डॉक्टर गोपाळ बचिरे रंजना गोपाळराव बचिरे आणि आमचे गजानन जाधव शहराध्यक्ष आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी आणि नगरसेवक लोणारकरांच्याकडे कडे विनंती करण्यासाठी येत आहोत आपण आम्हाला पूर्णपणानं आशीर्वाद द्या आणि लोणार शहराचं विकास करण्यासाठी भविष्य घडवण्यासाठी आम्ही तुम्हाला कटिबद्ध आहोत तो कशाही पद्धतीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करणार हा जो काही प्रचंड असा जो काही आत्मविश्वास आमच्यामध्ये आहे आपण आम्हाला सहकार्य करा आणि लोणार नगर परिषदेवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा झेंडा फडकवा एवढी मी विनंती या निमित्तानं करतो जय महाराष्ट्र